MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सराटी येथे अज्ञात इसमाने लावली गोठ्याला आग. राळेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सराटी येथील शेतकरी नारायण लक्ष्मण शहारे यांचे शेत गावालाच लागून असलेल्या गोठ्याला काल रात्री अंदाजे साडेआठ वाजता शेतातील गोठ्याला आग लागली. या आगीत शेतातील नव्वद स्प्रिंकलर पाईप, मोटर तसेच गुरांचा चारा जळून खाक झाला. त्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. आज रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना ही आग दिसताच शेतकरी नारायण शहारे यांना फोन करून आगीची माहिती दिली. तोपर्यंत गुरांचा गोठा पूर्णपणे जळून खाक झाला. आज रोजी शेतकरी आशिष शहारे यांनी राळेगाव पोलीस ठाण्यात रितसर तक्रार केली. पुढील तपास राळेगाव ठाणेदार शीतल मालते यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार सुभाष काळे, निलेश पवार हे करीत आहे. अज्ञात आरोपी विरुद्ध राळेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.